तर मित्रांनो, आणि आता आम्ही शेतामध्ये आलो इकडं वाड्याला. शेतामध्ये पाणी दावायचं आहे आणि इथं इंजन आहे, इथं पाण्याचा डूस आठवला आहे आणि तुम्हाला दाखवतो आम्ही की शेताला कसं पाणी पाजायचं चाललं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं विजय आहे,
बाबा तुला वतली काय काय अंड्या थांब
इथं मित्रांनो विजय आहे, अनिल आहे.
ए विजय तुम्ही जा की तेवढं लवड्यात.
आम्ही थोडं इथं हे हे करायचं
जाऊ दे की तेवढं पाणी काय.
नाही तेवढं तुम्ही जाऊन देत नाही आम्हाला कळवाच नाही.
चाललं आहे, इंजनामध्ये थोडं पाणी ते पाईपामध्ये भरायचं चाललं आहे.
टाकून मी टाकली तिथे.
मी पाईप उचलतो काय
आता कर कर चालू.
उचलू का?
अरे बाबा गप की, का असं करायला लागलायस? कशाला आणले जांदे यायला सांगते
इथं काय पाणी भरायचं चाललं का त्याच्यामध्ये?
जांदे
भरलं
भरलं इंजिनच आहे एवढं तर भरलं तर काय होईल?
नाही, फुटबॉल खाली येत नाही ना.
म्हणजे आपले इंजन पाण्यावर चालतं,
ए बाबा पाण्यावर चालतं.
नंतर व्हिडिओ डिझेलच्या बाटल्या दिसल्या का नाही शिव्या देतील कमेंट करतील.
कमेंट न हो तुझ्या आहे ते व्हिडिओ पण मारून देतो.
मग पाणी कुठं ओतलं सा?
अरे फुटबॉल भरला त्यांनी.
फुटबॉल थोडा खाली झालेला रे.
हां हां हां
आणि करू का चालू?
हां हां कडक मित्रांनो.
तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल की ते इंजन चालू आहे आणि आम्ही पाणी वड्यामध्ये जे पाणी साठवलं आहे ते असं शेताला शेताला लावलं आहे तिथून इंजनाच्या सहाऱ्याने. तर कसं आहे आता की इंजन जवळपास एक ते दीड घंटा चालणार आहे आणि इथं आम्ही मित्र बसलो आहे. इकडं अनिल आहे, विजय आहे, आम्ही थोडेसा आराम करणार आहे. आणि मला दिसत नाही त्या कारण मी कुठं जाणार नाही बाहेर. मी इथंच असता मित्रांनी बसायची सोय केल्या, मला पाला वगैरे दगडा वगैरे ठेवला आहे. आणि आता सर्व मित्र आमचे जाणार आहेत की दोघंजणं खेकडी पकडायला, की वाड्याचं पाणी जर कमी झालं की खेकडी थोडे भेटतील, मासं वगैरे नाहीत वाड्याला पण खेकडी भेटतील. तर खेकडी जर भेटली तर तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, थोडा वेळ तर बसलो गप्पा मारत आम्ही आणि आता मित्र सर्व आमचे निघालेत. विजय कुठं? हां, तर मित्र सर्व निघालेत खेकडे वगैरे मारायला. पाण्याचं कमी झालंय.
तिथं म्हणा त्याला आणले मी. हो, तुला का मी काही अंड्या ते वाटतंय आणि बघ पप्पा नाही आज जेवण देणार मला वाटतं तुला.
तर मित्रांनो, खेकडे गावले आम्हाला आणि आता आम्ही इथं जाळ पेटवलाय आणि भाजून खाणार आहे.
दोन अं, लय गावले तुम्ही.
विजय आणि आनंदा.
अंड्या बंद, अंड्या बंद कर की बाजू दे व्यवस्थित मला अंड्या बंद कर घेऊन ये का.
हा.
थोडा वेळ मित्रांनो इंजन गरम झाले आणि थोडा वेळ रेस्टसाठी थंड व्हायला इंजन बंद करतोय. इकडं आवाज कसला येतो? इकडून पाणी येते का?
वरण पाणी.
तर मित्रांनो इथं बैल आणि शेरड वगैरे पाणी प्यायला आलेत वड्यावरती. कुठे इकडे आहे का?
बस.
हां,
आणि बोकड माझ्या मागे उभा आहे म्हणे.
कर आपा हात वर करा. हा हाय.
हे दिसत असं नका आपण ह्यात आता <laughs>
मी जाऊन बघू दिसते.
हा, हसले.
टोपी गाडी घ्या द्या.
का गेले दिसून ये.
हा.
हां, हे करू का मित्रांनो?
हम्म.
अशा प्रकारे आम्ही इथं पाणी वगैरे दाखवलं शेताला. आणि चला मित्रांनो, बाय बाय, टाटा.
हम्म. निघाला नाही.
हम्म.